माजी खासदार नवनीत राणा यांना इंस्टाग्रामवरून अश्लील शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या मुख्य आरोपीसह 5 जणांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने अटक केली आहे. हा प्रकार 6 ऑगस्ट रोजी रात्री घडला होता. राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या पथकांनी अंजनगाव, नागपूर, दुर्ग, रायपूरसह विविध ठिकाणी शोध मोहीम राबवली. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पथकाने भिलाई, छत्तीसगड येथून मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा 28 याला ताब्यात घेतले. त्याला पळून जाण्यास मदत करणारे शेख मुस्ताक शेख मुसा 32 वर्ष, मोहम्मद जाकीर शेख हसन 37 वर्ष, एजाज खान अहमद खान 24 वर्ष आणि जुबेर सुलमान सौदागर 21 वर्ष यांनाही अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यात आरोपीस मदत करणारे अब्दुल मलिक शेख हसन व जफर खान उर्फ दादू इस्लाम खान हे अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस आयुक्तांनी इशारा दिला आहे की सोशल मीडियाचा गैरवापर करून अश्लील किंवा धमकीचे व्हिडिओ प्रसारित करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. VKB न्यूजसाठी Amravati हून रविकुमार बनसोडची रिपोर्ट.